कविता ताई welcome welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Like done, thank you so much. झालं का कविता ताई चहा? कशा आहात तुम्ही ताई? मी मस्त आहे बघा, गावी आले.
कशा आहात? थंडी आहे का कविता ताई तिकडे? हो, माझा झाला चहा. मला नका विचारू, मला थंडी अजिबात आवडत नाही ताई. हो ना, गावी तर भरपूर थंडी आहे हो, भयानक थंडी आहे. झाला स्वयंपाक? तुमचा चहा झाला का? हो, चहा झाला. सहज आल्या का ताई? नाही, लग्न वगैरे आहे तो. साखरपुडा, लग्न सगळे चालू आहेत काम. <laughs> मी पण बाहेर कुठेतरी जायचा विचार करते, पण थंडीमुळे गप्प बसली. हो ना, भयानक थंडी आहे हो. भयानक म्हणजे भयानक थंडी आहे. स्वयंपाक झाला? तुमची लाईव्ह नसते का हो आता? गावाला काय गावाला पाऊस क्रीम पण भेटत नाही. Pond's cream, okay, Pond's cream म्हणायचंय का? हां हां हां. पंधरा दिवसापासून सर्दीने वैताग आला होता. ओके. तुम्ही पण स्वेटर वगैरे घाला गावाला. कुठले काय आहो, स्वेटरच आणलं नाही मी. मी म्हटलं तिकडे काय एवढी थंडी नाही होती ना, काय स्वेटर नाही आणलं. साहेबांना सांगितलं होतं आणायला. एवढ्या लवकर ताई? काय स्वयंपाकाचं म्हणताय का? सांगली, सांगली, सांगलीला. तुमची लाईव्ह नसते का हो आता? असते ना? नोटिफिकेशन येत नाही मला. आता हे बघा.
घ्या मग नवीन. हो, नवीन तर घ्यावंच लागणार आहे. घेणार आहे, घेणार आहे. असे राहू नका ताई बरं का. बिना स्वेटरचं म्हणताय का? खूप थंडी आहे ताई. हो, थंडी खूप आहे, भयानक आहे थंडी. हो, नाही येत मला तर अजिबात नाही येत अहो. नोटिफिकेशन कोणाचे कोणाला येत नाही. कोणालाच येत नाही. आता मी चेक केले लाईव्ह तेव्हा मला सापडले. हो ना, आणि आता पहिल्यासारखे व्ह्यूज पण भेटत नाहीत हो. बाकी काय म्हणताय? काय नाही बघा, स्वयंपाक करून निवांत बसले दुकानात. गणेश दादा welcome welcome, स्वागत आहे तुमचं. <laughs> गणेश दादांची ही कमेंट भारी असते हा. माझी कमेंट का वाचता रागाने, तोपर्यंत लाईक केले बघा या वाघाने. Thank you so much Ganesh दादा. हाय कविता माय, नमस्ते. <laughs> नमस्कार गणेश दादा. गणेश दादा झाला का चहा? काय गणेश दादा का हसतोय? गणेश दादांचं आता पोट दुखणार आहे, हसतायत जोरात. चहा झाला का दादा?
आज मग अरे हा, लक्षातच नाही. आज मला लाईव्हला कोणाच्या जायला वेळ नाही मिळाला. कविता ताई लाईव्ह घेतली का तुम्ही? हा गणेश दादा, मगाशी मी पण लाईव्ह घेतली होती, कोणच नव्हतं. बंद केली आणि मग शॉपमध्ये येऊन बसले. गणेश माय, मी रोज लाईव्ह घेते. हम्म. चहा झाला तरी आलोय आज लवकर. हो का गणेश दादा? गणेश दादा, तुमची पण लाईव्ह असते का? <laughs> चहा झाला घरी नाही राहिलं. थंडीने सगळे गारटले. हो ना, खरंच थंडी आहे, जाम थंडी आहे. थंडीनं सर्वच गारटले खरं आहे. हो माय, तरी अजून पडणार आहे असं म्हणतात, ह्याच्यापेक्षा जास्त थंडी पडणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त थंडी पडणार आहे. कविता ताई, आता पहिल्यासारखे व्ह्यूज पण भेटत नाहीत काय? मला थंडी अजिबात आवडत नाही दादा. हो, माझी साडेसात पुढे लाईव्ह चालू होते. म्हणजे आता साडेसात नंतर का? ओके गणेश दादा. गणेश दादा, तुम्ही कमेंट टाका ना एखाद्या शॉर्ट व्हिडिओला. पाऊस पण तेवढा पडला ना. हम्म. कविता माय, गुलाबी थंडीची मजा घ्यायची असते. अशी थंडी आवडत नाही म्हणून कसं चालेल? हम्म, बरोबर आहे. त्या त्या सीझनचं ते ते घेतलं पाहिजे आस्वाद. बरोबर ना गणेश दादा? हो, पावसामुळे यावर्षी जास्त थंडी राहणार. हा, ह्याच्यापेक्षा जास्त आता होणार आहे चालू थंडी. अहो दादा, आत्ताच मला कुठे बरं वाटतंय. काय झालं कविता ताई? सर्दी ना? तुम्ही मगाशी सर्दी बोलला. एक तर मी ऑपरेशन झाल्यापासून आरामच केला नाही नाही. हो कविता ताई, तुम्ही आजारी होता नाही का? जीवाला बरं वाटलं असलं ना तेव्हा आनंद वाटतो. हा बरोबर कविता ताई. कविता ताई, तुमची लाईव्ह बरेच दिवस मी पाहिली नाही, मिस केली बरं का.
हो ना कविता, ते खरं आहे. आतापासून दोन वर्षापासून माझी तब्येत खराब होती. हा, तुमचं ऑपरेशन झालेलं मध्ये तेच ना? तुमच्या बरेच व्हिडिओला माझ्या कमेंट आहे हो माय. गणेश दादा, आता करा ना शॉर्ट व्हिडिओला. आता कुठल्या कुठे शोधू आम्ही? शॉर्ट व्हिडिओला करा. जान है तो जान है. हां, तरी तुम्ही थोडी गरिबांच्या लाईव्हला येतात. अहो गणेश दादा, काय नाही हो गरीब श्रीमंत. आता बघा लाईव्हला किती मेंबर आहेत. सीसीला बघा, आम्हीच गरीब आहे उलट. हो की नाही हो कविता ताई? कविता ताईंच्या लाईव्हला असतात तरी छान असतात मेंबर. दिवाळीपासून आता लाईव्हला जास्त मेंबरच येत नाही. बरं चला, मी आलो परत दोन लाईव्ह सपोर्ट करून. हो का गणेश दादा? Okay, done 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 done. Priyanka ताई हाय, welcome welcome. हाय प्रियंका ताई. प्रियंका ताई, झाला का चहा? अहो दादा, तुमच्यापेक्षा गरीब पण विचाराने मी खूप श्रीमंत आहे. हम्म कविता ताई सुपर, मस्त. काय भारी बोलता. प्रियंका ताई, झाला का चहा? अगदी खरं आहे ताई. प्रियंका ताई आहात का? बाय ताई, नमस्ते. ओके ओके कविता ताई, बाय बाय.
बोला बोला सी सी मेंबर, लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा.
काय वागता?
काय झालं रे? काय?